हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि रंगपंचमीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी कामानिमित्त थोडंसं बाहेर चाललो होतो, तर मस्त अशी मुलांची जसं की शाळेत असताना पाहसहलीसाठी किंवा कुठेही व्हिजिट भेट द्यायची असली कुठेही काही, तर मस्त असं शिस्तीमध्ये रांगेत चालायचं शिक्षकांबरोबर. तर ह्या मुलांना पाहून त्या आठवणी ताज्या झाल्या. आजकाल हे सगळं नाही पाहायला मिळत, कारण स्कूलमध्ये पण आजकाल शाळेमध्ये पण बसची वगैरे सगळी म्हणजे आव हे केलेली आहे त्यांनी व्यवस्था, आणि असं मुलांना कुठे न्यायचं म्हटलं की ते बसमध्ये वगैरे टाकून नेतात. पण पहिलं कसं थोडीशी लांबची जरी सहल असली की असंच रांगेमध्ये जायचं, एक पाच चार पाच किलोमीटरची जरी सहल असली किंवा कुठेही जायचं असलं की असंच मस्त रमत गमत रस्त्याने चालायचं, गप्पा मारत. मग सहल जर जायची असली की भरपूर सारा खाऊ बॅगेमध्ये राहायचा आणि भारी वाटायचं. तर तेच आज हे पाहून सगळ्या भरपूर जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत.
तर ताई मी आले दामा तुमच्या जोडीला लावा.
दे ना मला.
अयो तुम्ही नाही आणला का? काय बाया असन.
दे ना ध्रुव.
काय
ध्रुव, दे ना मला कलर आण ना.
कोणता कलर? काय कलर आणू का?
आण, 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 आण. थोडा लावून द्यायचं ते.
आणू का? मी आणतो माझ्या.
आजच्या थोडा लावून द्या मला.
अरे कोणता आणलाय रे उचलून?
थांबा तुम्ही इथं. गाव कुठे घेता ते? काही काय कुठे घेता? काही काही घेता?
मला कोण शायनिंग कलर ही शायनिंग कलर आणला.
काहीच नाही. दे, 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 थोडा दे, दे, दे.
अयो गेले सुनीता ताई, ते गेले.
दे थोडा.
मला खेळायचं, मी घरी नाही खेळत तिकडं.
मला नाही द्यायचं आजच्या दिवस थोडा. थोडा थोडा लावायचा, थोडा लई नाही, थोडा लावायचा.
दादा
याला काहीच नाही रा ध्रुव, काहीच नाही याला.
बघून जाऊ कोण चांगलं आहे का?
एवढं देते.
पाणी नाही त्याच्यात, काहीच नाही. कोरडाच कलर आहे का काही? काय झालं काय तोंडाला काय तुमच्या?
बघून बरं.
हा? पाणी आणा ना बस.
तुम्हाला लावून थोडा. अहो रक्षाबंधन आहे आपण, सॉरी, काय रंगपंचमी.
हार्दिक शुभेच्छा म्हणा ना. नाही काय मला देता काय बाई?
लय झालंय.
पाणी दे ना, पाणी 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 आण, पाणी.
अरे गेले कलर हे नाही, भाभीने एक रांगेत केलं नाही.
भाभी भाभी भरलीच नव्हती.
नाही
अहो थांबा, तो एवढंच राहिलं.
नाही
राजू खाली खाली गेल्यावर खाली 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 सुनीता ताई खाली जाणार नाही, बाहेर वा लवकर, बाहेर वा.
खाली झालं.
हक सगळ्या फारसांचे गांजल वा.
अहो थोडं थोडा बरं, आता नाही थांबा.
बाहेर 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 लावायचं बाहेर.
जोरात धर, लाव लाव ते लाव लाव अजून लाव.
हा.
तरी याला लाव.
नाही कबड्डी बट्ट झालं, खेळू ना.
थोडा थोडा थोडा.
बस बस बस.
त्यांना त्यांना कॅमेरा.
पल्लवी ताई, आणा ना बादली पटकन.
हा मोबाईल येतो.
बर्थडे व्हायचा आहे भारती नंतर ते हाती लागत असते.
अरे
हाती लागत होय आपल्या. केक कापून घेऊन मग घेऊ.
हा हा मग यांना मग.
Here we go.
केला.
Here we go.
ए, ते शान नाही ध्रुव सकाळी.
आजच्या दिवस
नाही नाही, शर्ट काढून ठेवून द्या ना त्यांना.
आजच्या दिवस
लावा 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 लावा.
तुम्हाला चोळू दे ना, तुम्ही लय मला मला चोळलंय सगळं.
अयो.
झालं बाई, तिकडं नुसती रडारडी.
मी कधी आलो बरं सांग बरं.
लावलं तुम्ही बी होते त्यांच्यात.
ए, मी होतो
हा, चला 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 चला.
मी होतो.
त्यांना चोळ, त्यांना चोळ.
अयो. ए, नको यार, मला नाही जमत ते.
धर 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 धर.
दुखतो कलर मला. थोडाच लाव. बस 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 बस.
राजू चला लवकर. कुठे राजू?
झालं का सगळ्यांची आवाज?
चला. तेवढे काय होते?
विहीर भरलेलं नाही का?
राजूल धरा भरलेली आहे.
चला लवकर.
थोडंसं.
आम्हाला माहितीये.
ते बघितलं बाटली भरलेली.
राजू पळायचं नाही राजू.
हमारी पुडी.
चला लवकर.
अरे लावला लावला लावला.
ओ राजूल धरून द्या ना, आज काय करता हो तुम्ही? होय हो.
दुखत आहे. माझ्याकडे सिक्का द्या.
अ, सोडा, सोडा, लवकर माय बहिणीला सोडा, सोडा.
मेजर ये ना.
अंकला चोळलंय ते.
ए, कलर आण सुनीता ताई लवकर.
ए, अंकल, ए, वा, वा, शर्ट खराब आहे. शर्ट खराब आहे. थांबा, थांबा. बदलून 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 लगेच
शर्टाला सोडा, शर्टाला सोडावं लागेल.
आम्हाला लावायला नाही बदलत.
लगेच बदलून लगेच बदल लगेच बदललं.
आम्हाला लावायला.
अरे ऐक ना, थांब
ए, आले राजू, आले राजू, आले. धरा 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 धरा. धर, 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 धर. ए, पाण्याची बादली आण. ए, पाण्याची बादली आण.
पल्लू पाणी, पल्लू पाणी.
पाणी आण, पल्ले. ए, पाणी नाही वाचायचं, पाणी नाही वाचायचं, पाणी नाही वाचायचं.
थांब ना, आता मीच टाकीतो.
येडे, सोडा.
ए, अरे ते लक्ष्मी ले, राजू सोड, ए. ए, अरे ते बिचारा काय.
अहो, द्या इकडे द्या. अजून पाणी आण. धर तू, धर.
ए, अरे ते जायचं, आता
आण, सुनीता ताई विहिरीतून आण.
सुनीता ताई विहिरीतून पाणी आण.
बस.
आता मग बायको.
सुनीता धर, सुनीता ताई इकडे, इकडे.
पण नाही, मला गार पण जमत नाही. गार पण.
काय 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 बाहेर उचलून द्या ना. बाबा राहिले. ते म्हणतात, बाई पण इथं.
बाप आलाय.
आण लवकर आण.
अरे गार पण नाही जमत मला.
चला गेलो.
ए, धरे ते.
मोठा झेंडा.
मामाला नको भिजवा बाया.
हा, बरं का? हा, वाच, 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 वाच. बस ना आता, बस ना आता.
अहो, अहो, बाबा, बाबा. किती बाटली आली ना ती कलरची. बघा तुम्हाला एकदा बघा बरं जाऊन.
काय नाही, मी काढ
दे भरून देतो, अरे भरून देतो, भरून देतो दे.
मोकळात का जरा फेकीता पाणी
पाणी नाही, पाणी नाही त्यात.
भरून आणाय गेले.
तुम्ही खाली या पहिले.
मेटडे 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 मेटडे.
बघ कसं जातात काढतोय.
एकटं पडलं रे म्हणून नाही तर काय. अरे तो पप्पा आहे, मी थांबणार घडी भर.
मारला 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 तोंड घाल.
ए, नाही नाही.
मग दाखव मग.
अरे नाही नका ना खांडो, माझं तोंड नका खांडो.
ए, पाणी कुठे ते?
अरे पाणी कुठे? अरे पाणी कुठे आहे? पाणी.
नादी लागायचं नाही आमच्या.
गाडी उकला नका रे.
मी झाले ना, अरे मी झाले, अरे माझा नंबर झालाय तिकडं. अरे माझा नंबर झाला ना.
झालाय झालाय.
अरे अरे भा- अरे माझा नंबर झाला भाऊ, माझा नंबर झाला भाऊ, माझा नंबर झाला.
ते दोन कुठे गेल्या? गेटचे बाहेर असं
ते कुठे गेल्या ते?
सापडा आहे त्यांना, सापडा.
आम्ही कुठे गेले तुम्ही पळून ते?
आवाज द्या ना
पळून ते.
रुद्र, मोबाईल ठेवणे. मोबाईल बिल काय नाही, त्याला काय वॉटर
काय पण आहे.
कोणता फोन भिजला?
हे धर.
आयफोन आयफोन.
तुम्ही पाहिले.
लय बेकार कलर यो निघणार नाही आता ह्यो.
मग यांनी यांनी केलं मला यांनी.
जसं व्हायचं तो होऊ द्यावा.
हम्म.
लाल समुंदर होता.
धर काय हे बाद झाला आता, बाद झाला.
ते दोन कुठे आहेत? ते लपले.
धरा त्यांना, धरा धरा धरा, कोण आहे?
असं आपण तरी आहे त्यांना गार लागले इथं आता.
जोरात धरा ना त्याला, आज मध्ये असते ना त्या.
हा इथं कुठं आम्हाला भिजावलं आणि झाली मोकळे नाही इकडे हाताच्या गाड्या बांधून. त्या दोन बायको आहे म्हणून सोडून देतात काय?
मी मला नाही गार लागले माहिती.
सापडून आणा, सापडून आणा, झाडात लपल्यात त्या.
ते कुठे ते बघा ना.
येरीच का साबण
ते लपून झालं त्यांना.
ये भरलेली गांधीजी चाललं होतं.
भरलेली काढू काय त्याचं क- जाळी काढू.
पावताना येतं.
ए, नको काढू, पोरं आहेत लहान आली.
ए, पटकन.
खाली वाकू वाकू अंधारात चाललंय, सापडायचं का?
कुठे आहेत पण ते?
आपण इकडे काय बाहेर गेले काय गेलं गिफ्ट बाहेर गेला काय?
देवळा मागं, देवळा मागं. कुठं आहेत त्या? कुठं लपल्या? अरे तो जा- सापडतो एक किलो आणि टाकीतो एक किलो. किती गेलं का? माझा नंबर झालेला आहे राजू. माझा नंबर झालेला आहे का नाही? दोन वर बाय कुठं आहेत?
तुम्ही बाहेर.
सापडे, सापडे, गोट्याचे तिथे. प्रणव पळला होता. सापडला का?
एक सापडी, एक सापडी, एक सापडी, एक
अरे अरे माझ्याकडे नाही.
दुसरी दुसरी कुठे?
दुसरी गेली, दुसरी पळून गेली काय? हा?
पळून गेली ती गेटच्या बाहेर.
ती पळत बघा काय तुम्ही.
गेटच्या बाहेर गेली ती.
पल्लवी
गेली गेटच्या बाहेर, खरंच गेली, शपथ.
पिपरात पाणी आहे का तिथं? मंदिरात जाऊन बसली काय ती?
सापडा ना.
ए!
हे बरोबर आहे ना? इतका भारी कलर येऊन आज करू भाऊ. मी मी म्हणून तुमच्यासाठी थांबला होता माहिती का?
माझ्यासाठी
हा हा, एक दोन तीन.
काय? पल्लवी लपून बसलेली आहे कुठंतरी झाडामध्ये, सापडा ना तिला, सगळे शोधू राहिले. राजू काय टिपडात सापडतात काय तिला? हा नाही, त्याच्यात नाही.
पलीकडच्या लाईनीला बघा, पलीकडच्या लाईनीला.
ह्या लाईनीला असेल नाही तर तिकडच्या लाईनीला लपलेली आहे ती कुठंतरी.
बाहेर गेली काही ना मग ती बाहेर.
हा
नाही, बाहेर नाही गेलो इथेच कुठं कुठं लपला असं झाडात नाही बसले कुठं जाऊन
नाही.
हा झाडावर थोडी बसणार ती, झाड येईन खाली.
झाडावर. अरे
बघा ते, अरे इथं गुळण्या गुळणी सुरू झाले नवरी नवर देवानी.
अरे
हाय काय खरंय.
बघा ताई पोरं. ए, बंद कर ना, हा, वरती येतं माझ्या रूम मध्ये.
अरे अरे मी तो चुलताय मला नाही भीतू. चुलताय चुलताय मी नाही भीत. चुलता नाही भीत, नाही नाही
चुलत्याला भिजा भाऊ पहिले. भाऊ, या भाऊ, या भाऊ, या भाऊ.
हे, काम बनवलं ना.
चुलता नाही, चुलता नाही.
हा? माझ्या बेडरूम मध्ये बेडवर.
चुलता भिजणार आहे.
अरे चुलता नाही.
अरे.
काकाची वर दहा बारा वर्षाची अं, रंगपंचमी बाहेर काढता काय सगळ्यातून सगळे.
कुठं लपली, कुठं लपली होती?
घटना सांगा ना.
पळत
ए, पळलो का जाम?
ए पडशील बघ का.
धर ना, ए, धर ना.
अरे रंगपंचमी का दंगल आहे इथं? रंगपंचमी का दंगल आहे?
धर, धर, धर. धर, धर, धर. कलर आहे, पिशवी कलर ते धर ना, जाम म्हणा. कलर देते ते.
हा रंगपंचमी होती का दंगल होती?
बस तेवढं.
दगड आला आणि अरे आ काय होतं राजू? हो
म्हणून चप्पल कोणी आण.
मी काय ते फणसाच्या झाडात लपून बसले होते.
फणसाच्या, अयो फणसाच्या झाडात मग दाट झाड बघितलंय नी, दाट सापाडी नाही हे म्हणतात बाहेर गेली बाहेर.
यायची
दुसऱ्या तुम्ही आधी आम्हाला खरंच
कलर लाव म्हणलं तुला, कलर लावी नाही कोण.
नाही नाही.
ध्रुव बास ना, उतर ना आता
बाय. हो, बाय बाय. हो, Bye bye.
दरेत खेळायला.
त्याला खेळून झाले,
Bye bye.
रंग खेळून झाले
चल बाळा, खेळून झाले दरेत रंग, उतर लवकर. चल चल चला आता
चाललो आम्ही.
लय खेळले आता होळी, चला.
चल ते चंदन कस्तुरी यायला.
भारती कुठे तू ये.
मीच मीच आहे, मीच आहे.
ही कोण आहे? ओळखायला ना डायरेक्ट बायको तुमची. कलर लावायला तुम्हीच, भरवायला तुम्हीच.
हा मग कलर लावायला तुम्ही जर वरून म्हणता का मी कुठे?
ए प्रणव घेऊन या मोबाईल आणि हे घेऊन ये आपलं काय चावी राहून दे.
चला स्वाती अक्का बघून द्या तुमचा मुखडा बघून द्या.
चला चला. तर चला मस्तपैकी बघा रंगपंचमी खेळून झाली. आमच्या इकडे जास्त करून रंगपंचमीच खेळतेत. आपलं जे धुलीवंदन असतं ते छोटेले पोरं खेळतेत, कुणाला वाटलं तर मोठे खेळतात, पण जास्त करून सगळे मोठे रंगपंचमीच खेळतेत. आणि आज होती रंगपंचमी, तर आता दिवसभर म्हणलं कुणी येणार नाही, गेट पण लावलेलं होतं, म्हणलं आता संपलं रंगपंचमी, आता काय कुणी येणार नाही. पण शेवटी सुनीता ताईन त्या सगळ्या आल्याच. आणि आज त्यातली त्याचा आज होता आमच्या रुद्राचा बर्थडे, छोटंसं सेलिब्रेशन केलं आपलं. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपलं ब- रंगपंचमीचं पण सेलिब्रेशन झालं. तर इकडे बघा आमच्या ताई पूर्ण बघा ओळखायला नाही यायची ताई, इतकं डेंजर कलर लावले. खरं तर आहे ना होळीला अं, ग- कोरडेच कलर खेळले पाहिजे, जे की एकदम असे नाही का कोरडे धुतल्यानंतर लगेच जाते ते. पण आपल्या इकडं काय माहिती ते पूर्ण असे पक्के कलर. आता निघन का नाही याचा तपास नाही, इतके पक्के कलर.
पाणी नुसतं पाणी खेळलं तरी ठीक आहे, पण ते कलर लईच अवघड आहे सगळ्याच हातात.
हा, आणि आता तुम्ही व्हिडिओ पाहिला असन, तुम्ही सगळ्या सगळे म्हणता की सगळे सोडून दिले आणि तुमच्या छोट्या फौजींच्याच मागं लागले सगळे सगळे. तर हा, आणि कारण असं आहे त्याचं, कारण की एक आता मी म्हणते माझं लग्न झाल्यापासून आता दहा नऊ दहा वर्ष झाले, तर तेव्हापासून म्हणजे यांच्यासोबत होळी एक पण एकदा पण होळी हा रंगपंचमी झालीच नव्हती.
रंगपंचमी झालीच नाही राजू बरोबर.
आणि ताईन हे पण कधी एकत्र आले आणि ह्या सगळ्या पण म्हणजे दीर भाऊजाईचं नातं हे, आणि आता माझं पण पहिलं नातं मेवण्याचं लागत होतं, मग सगळ्यांनी सगळ्या ती एकटी पडली आणि बाकी सगळ्या कोण सगळ्यांनी त्यांनीच.
ही पळते राजूच्या माग, यांनी येऊन मागून लावला हिला करा, हिला वाटलं राजी कशाची मला लावते है ना.
नाही नाही पण मी म्हणलं तर नाही लावायचे ते पण आले मागून, पण मी मूठ जाम केलती ना आपली, तर नाहीच सोडली मी. तर त्याच्यामुळे सगळ्याचे सगळे त्यांच्याच मागे लागले होते.
तरी पण मागच्या वेळेस आम्ही पूर्ण मागच्या वेळेस आमचा हो रंगपंचमीचा व्हिडिओ पाहा तुम्ही, इतकी खतरनाक आम्ही विहिरीतच उचलून टाकलो होतं आपल्या, किती खेळलो होतं अख्खी विहीर मध्ये कलर झाला.
हा, आणि यावेळेस दाजींनी आम्हाला बजावलं होतं अगोदरच, कारण चार दिवस पहिलेच सांगून ठेवलं होतं की पाण्याच्या पाण्याची आता तोटाही आहे, रंग खेळायला जरी कुणी आलं तरी पण विहिरीचा लाड अजिबात नाही.
जाळी खोलायची नाही, जाळी खोलायची नाही, त्याच्यामुळे आम्ही जाळी नाही खोलली, नाही तर आज बी उचलून विहिरीतच होतं.
हा, जाळी खोलायची नाही. हा हा आणि म्हणले लाडला अजिबात नाही विहिरीचा, दुसरं तुम्ही काही करा पण हा लाड नाही अजिबात. तर म्हणलं असं, त्याच्यामुळे जाळी काही खुलली नाही आज. आता खुल्ली जर असती तर सगळी उचली उचलू टाकली असती, कारण तसं पाहायला गेलं तर आता सगळ्यांनाच पोहता येतंय. आता खेडेगावात सहसा करून लेडीजला सुद्धा पोहता येतं बघा. आता सुनीता ताई झाल्या हे, तर हा, तर मला लहानपणी यायचं पण आता मी विसरले, म्हणजे आता कधी पाण्यात उतरतच नाही एवढ्या डीप मध्ये का बुवा तेव्हा कळण माणसाला येतंय नाही येतंय, पण लहानपणी यायचं मला, पण आताच नाही सांगू शकत मी.
आपणच अडाणी पवायच्या खाणी.
तर ते म्हणतात हातपाय हलवले बरोबर माणूस शिकतात त्याच्यातली गत. तर चला सगळं डबडब ओलं झाले, पोरं पण आज घर पण इतकं खराब करून टाकलंय.
आता घर पण घाण केले राजूने तले.
तर मेन म्हणजे आता पहिले पोरांचे कपडे बदलायचे, कारण लगेच सर्दी होती, पण ते पण जाम खुश झालेले आहेत आज. आता म्हणले का होळी बरेच दिवस झाले, ती थोडं मगाशी के ना वस्तीवर गेलते खेळायला, तिथून आले कपडे बिपडे बदलले, आवरलं परत त्यांचं, आणि परत जसून तसे
आम्हाला वाटलं होतं आता आज आता नाही खेळायची, पण फायनली झालंच.
ते काय अजून पण धिंगाणा चालूच आहे. तरी आम्ही अजून वस्तीवरती गेलो नाही, नाहीतर मग तिथं तर बापरे इतका खतरनाक म्हणजे होळ रंगपंचमी, हा रंगपंचमी म्हणल्याच्या नंतर बापरे शेणन मातीन चिखलन इतकं अंडेन इतकं म्हणजे खतरनाक खेळते तो होळी.
जायला लागत होत, आपण जायला लागत होत.
मागच्या वेळेसच खेळलो होतो आम्ही तर बऱ्याच ताईच्या हा रंगपंचमी, तर बऱ्याच ताई म्हणल्या की असं कुठं खेळणं असतं का, असं धिंगाणा नसतं आमच्या इकडं, पण आमच्या इकडं असाच धिंगाणा खेळते.
रंग होळी आणि रंगपंचमी दोन्ही खेळ.
चला अंधार आहे,
मग ती रंगपंचमी असू नाहीतर कुणाच्या लग्नाची हळद असू, धिंगाण्याला फक्त कारण लागतं आपल्याला. अंधारात काही दिसत नसेल आता, फक्त ऐकू येत असेल.
दिसतच नाही अंधारात. तर हे पा आम्ही इकडं आलो आणि आजीची घाई बघा, नातवडा नातवंडांना सर्दी होईन म्हणून कपडे बदलायची घाई, सगळ्यांमाग कपडे घेऊन हिंडू राहिली, पण ते काय हाती लागा नाही एक पण.
आज लेकराच्या बर्थडे, रुद्राच्या बर्थडे मुळे मम्मी अण्णा दोघं आले होते.
हे बघ हा
भैया पण आलता आत्ताच.
तर आर्यन बघा आमचा कसा लपतोय पोल माग, बघितलं का? असंच करतो. मग काय करू राहिला? हा हा हे बघा अण्णांच्या आणि बाबांच्या इकडे मस्तपैकी गार्डन मध्ये बसून गप्पा चालल्यात.
त्याला नाही आवडत ना.
आणि आता वाजलेत रात्रीचे दहा. हे बघ हे कपडे बदलितोय. आणि आता इथून पुढे आता जेवण करायचंय सगळ्यांना मिळून मिसळून.
स्वाती,
हा, ले आणि हे पहा घरात आलो तर घराची हालत बघा आता.
हे कोणी केलंय माहिती का तुला?
कोणी बापरे काढला आता नऊ दहा वर्षाचा कसर त्यांनी काय
छोट्या भाऊजींनी, राजूनी हे सगळं केलंय. हा, त्यांनी एक सगळं इथून तिथून लालच केला. आता रंग निघला, निघला नाही ना?
नाही का?
निघतो ना. लयच झालं. पोछा आणतो का आर्यन बाहेरून? बाहेर दादू पोछा आण बरं.
नाही नाही ते ब घासून काढावं लागन माहिती का, नाहीतर बघ हे सगळे पाठ बापरे वरपर्यंत गेलेत आता.
आता तात्पुरतं काढा.
हे पा सगळ्या फरच्यांवर सगळं कलरच करून कर कलर करून टाकलाय वरपर्यंत. आता अर्धा तासभर गेला तर आवरायलाच जाणार आहे सगळं सगळं. बापरे आणि हे बघा वरती आले, वरती पण बेडरूम मध्ये पण ही चालत. ध्रुवाचं इकडं हाताने कपडे बदलायचं काम चालले. अरे मी आले होते बाळा, थांब चल मी बदलते थांब.
तर चला मैत्रिणींनो, असाच रंगपंचमीचा आमच्या इकडे धिंगाणा असतो. मग रंगपंचमी असो, कोणाची हळद असो, पहा आता सगळं घर खराब झाले, साफ करायला बराच वेळ जाईल. तर चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.